नमस्कार, आज बनवणार आहोत मऊसूत, लुसलुशीत आणि कापसासारखी पांढरी शुभ्र आणि हलकी फुलकी अशी इडली आणि त्यासोबतच ऑथेंटिक पद्धतीचे एकदम परफेक्ट आणि बनवायला सोपे सांबर. अगदी उडपी हॉटेलमध्ये मिळते तशी नारळाची चटणी. त्यासाठी इथे मी 3 वाटी तांदूळ घेतले आहेत. आता तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता, रेशनचेही वापरू शकता. मी इथे कोलम वापरले. फक्त इंद्रायणी तांदूळ वापरायचे नाही, त्यामुळे इडली खूप चिकट होते. आता हे तांदूळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे त्यातले स्टार्च कमी होतात आणि इडलीचा चिकटपणाही कमी होतो. आता यात भरपूर असे पाणी टाकून साईडला ठेवूया. आता दुसऱ्या भांड्यात 3 वाटी तांदळासाठी 1 वाटी सफेद उडदाची डाळ घ्यायची. डाळ फक्त 2 पाण्यानेच धुवायची आहे. डाळीत असे काही तत्व असतात, त्यामुळे इडलीचे पीठ फर्मेंट होण्यासाठी मदत होते, म्हणून डाळ खूप जास्त धुवायची नाही. आता डाळही स्वच्छ धुवून झाली आहे, त्यात पाणी घालून त्यात अर्धा चमचा मेथी दाणे टाकून घ्यायचे आणि आता ह्या डाळ आणि तांदूळ 6 ते 7 तास भिजत ठेवायचे. 7 तासानंतर डाळही छान अशी भिजली गेली आणि तांदूळही भिजले गेले. आपण आता ते वाटून घेणार आहोत. आता इथे तांदळातले पाणी सर्व ओतून द्यायचे आणि डाळीतले पाणी हे दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून ठेवायचे. आपण डाळ तांदूळ वाटताना आपण हेच पाणी वापरणार आहोत, त्यामुळे इडलीचे पीठ फर्मेंट होण्यास चांगली मदत होईल. आता इथे एका बाउलमध्ये 1 कप पोहे घेतले. पोहेही स्वच्छ धुवून घ्यायचे. डाळ तांदूळ वाटून होईपर्यंत 10 मिनिटांसाठी पोहे भिजवून घेणार आहोत. पोह्यांमध्ये पाणी टाकून हे थोडा वेळ असेच ठेवून देऊ, तोपर्यंत आपण डाळ आणि तांदूळ वाटून घेऊया. डाळ जास्त असल्यामुळे मी 2 बॅचमध्ये डाळ वाटून घेते. आता डाळ वाटताना दुसरे पाणी न वापरता आपण डाळीतले जे पाणी काढले होते तेच टाकून घ्यायचे आणि डाळ एकदम बारीक अशी वाटून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकता, एकदम बारीक अशी मी डाळ वाटून घेतली. आता तांदूळ वाटून घेते. तांदूळ वाटताना दुसरे पाणी न वापरता डाळीतले काढलेले पाणीच टाकायचे. तांदूळ खूप बारीक न वाटून घेता थोडेसे रवाळ असे वाटून घ्यायचे. अशा प्रकारे मी 3 बॅचमध्ये हे तांदूळ दळून घेतले. तोपर्यंत आपले पोहेही छान भिजले आहेत. आता पोहे मी दळून घेते. पोहे दळताना डाळीचे उरलेले पाणी तेच टाकून घ्यायचे आणि पोहेही बारीक दळून घ्यायचे. पोहे वापरल्यामुळे इडली छान अशी सॉफ्ट बनते, त्यामुळे पोहे नक्की वापरा.
आता इथे डाळ, तांदूळ, पोहे सर्व बारीक दळून घेतले. हे सर्व हाताने 5-6 मिनिटे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे पीठ फर्मेंट होण्यास मदत होते. तुम्ही बघू शकता बॅटर कसे आहे ते. खूप पातळही बनवायचे नाही आणि खूप घट्टही बनवायचे नाही, मीडियम असे आपल्याला बॅटर पाहिजे इडलीसाठी. ही स्टेप करणं खूप महत्त्वाचे आहे, त्यामुळे पीठ चांगले फर्मेंट होते. आता इथे पीठ चांगले मिक्स करून झाले, आपण ते 8 तासासाठी असेच ठेवून देऊया. आता 8 तासानंतर तुम्ही बघू शकता पीठ छान असे फर्मेंट झाले आणि डबल झाले आहे. आता मला सगळ्या पिठाची इडली लगेच बनवायची आहे, म्हणून मी सर्व पिठात मीठ टाकून घेतले. तुम्हाला थोडेच पिठाची इडली बनवायची असेल तर साईडला काढून त्यात मीठ टाकायचे, सगळ्या पिठात मीठ एकदाच टाकायचे नाही. आता हे सर्व मिक्स करून घेतले, आपण इडली करून घेऊया. इडली पात्रामध्ये मी अगोदरच पाणी उकळत ठेवले आहे. आता इडली प्लेटला तेल लावून घ्यायचे. तेल टाकून टिश्यू पेपरने चांगले पुसून घ्यायचे आणि त्यामध्ये पीठ टाकायचे. इडली प्लेटमध्ये पीठ भरताना थोडे कमीच भरायचे, खूप जास्त भरायचे नाही, नाहीतर इडलीचा शेप चांगला येणार नाही, त्यामुळे थोडे कमीच भरायचे. अशा प्रकारे सर्व इडली प्लेट भरून घेते. आता इथे पाणी चांगले उकळले आहे. इडली करताना पात्रातील पाणी चांगले उकळते असावे, म्हणजे इडलीला लगेच वाफ बसते आणि इडली चांगली फुगते. आता इडलीच्या प्लेट ठेवताना होल जे असते ते इडलीवरती आले पाहिजे, म्हणजे वाफ बाहेर निघून जाते आणि इडली ओली होत नाही. अशा प्रकारे सर्व ठेवून झाकण लावून 15 मिनिटांसाठी कमी गॅसवर असेच राहू द्यायचे. 15 मिनिटांनंतर इडली तुम्ही बघू शकता छान फुगली आहे. टूथपिक टाकून बघितली, क्लीन निघाली आहे. आता ह्या प्लेट काढून घ्यायच्या आणि 5-10 मिनिटे फॅनखाली थंड करून घ्यायच्या. इडली थंड झाल्यावर काढली की तिचा शेपही बिघडत नाही आणि छान अशी निघते, खाली चिकटत नाही. आता सुरीच्या साहाय्याने अशा प्रकारे काढून घ्यायची. मी सुरीला थोडंसं तेल लावून घेतलं होतं जेणेकरून चिकटणार नाही. तुम्ही बघू शकता किती छान इझिली इडली निघते आणि किती मऊसूत कापसासारखी झाली आहे. एकदम हलकी अशी तोडून पण दाखवते, बघा किती छान अशी मस्त फुगली आहे. आता आपण सांबर करून घेऊया. सांबर करण्यासाठी 1 वाटी तूर डाळ घेतली आहे, ती स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतली आहे. त्यात 1 ग्लास पाणी, 1 चमचा तेल, हळद सर्व मिक्स करून कुकरला 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. डाळ शिजते तोपर्यंत खोबऱ्याची चटणी बनवूया. त्यासाठी खोबऱ्याचा काळा भाग काढून 1 वाटी खोबऱ्याचे काप घेतले, अर्धी वाटी डाळ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, थोडासा चिंचेचा तुकडा, चवीनुसार मीठ आणि थोडेसे पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचे. मस्त अशी चटणी बारीक वाटून झाली आहे, त्याला फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी कडकडीत तेलात मोहरी, अर्धा चमचा उडीद डाळ, अर्धा चमचा चणा डाळ, कढीपत्ता, एक लाल सुक्या मिरच्या तुकडे करून घेतले. छान अशी कडकडीत फोडणी घालायची. मस्त अशी उडपी हॉटेलमध्ये मिळते तशी नारळाची चटणी तयार आहे. मी थोडी पातळच ठेवली आहे, इडलीसोबत छान खाता येते. आता इकडे डाळही शिजली आहे. डाळ आपल्याला जास्त घोटून घ्यायची नाही आहे, जशी आहे तशीच ठेवायची आहे. आता सांबार बनवण्यासाठी एका कढईमध्ये तेल घेतले, त्यात 1 चमचा मोहरी, 2 हिरव्या मिरच्या, हिंग, कढीपत्ता आणि उभा चिरलेला एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे. आता कांदा थोडासा हलकासा कलर बदलला की त्यात टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटोही छान असा परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट आणि 2 चमचे सांबार मसाला टाकला आहे. आता यात लाल भोपळा बारीक कापून घेतला आहे आणि शेवग्याच्या शेंगा घालून चांगले मिक्स करून घ्यायचे. आता यात चिंचेचा कोळ घालून घेणार आहे. चिंच थोड्या वेळ पाण्यात भिजवून ठेवली होती आणि ती चाळणीने गाळून घेतली आहे. आता यात पाणी घालून घ्यायचे. पाणी शेंगा आणि भोपळा शिजण्यासाठीच घालायचे, सांबारसाठी नंतर पाणी वाढवू शकतो. आता चवीनुसार मीठ घालून घेतले, चांगले मिक्स करायचे आणि खळखळून उकळी काढून घ्यायची एक. आता छान उकळी आली आहे. झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटांसाठी असेच कमी गॅसवर शिजू द्यायचे. आता 15 मिनिटांनंतर आपण बघूया भोपळा आणि शेंगा शिजल्या आहे का ते. छान अशा शिजल्या आहेत. शेंगाही मस्त शिजल्या आहेत. आता यात शिजलेली डाळ घालून घ्यायची आहे. मिक्स करायची आणि कितपत पातळ घट्ट सांबार पाहिजे आहे त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचे. आता मला थोडं घट्टच वाटतंय म्हणून मी अजून थोडे पाणी टाकते.
सांबर हे थोडे पातळच पाहिजे, म्हणजे इडलीसोबत छान खाता येते. आता त्यात आंबट गोड चव येण्यासाठी थोडासा गूळ घालून घेतला आहे. सर्व चांगले मिक्स करून एक उकळी काढून घ्यायची आणि उकळी आल्यानंतर गॅस कमी करून 5 मिनिटासाठी असेच उकळू द्यायचे. आता 5 मिनिटानंतर छान असे सांबर तयार झाले. त्यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे. खाण्यासाठी सांबर तयार आहे. मऊसूत कापसासारखी अशी इडली आणि ऑथेंटिक पद्धतीचे हॉटेलसारखे सांबर खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.